गणेशोत्सवाची परंपरा जपणाऱ्या पुणेकरांनी पारंपरिक वाद्य ढोल ताशा याचीही परंपरा जपली आहे. गणेशोत्सव सुरू होण्यापूर्वीच अनेक महिने आधी ढोल ताशा पथकांचा सराव पुणे शहरातील कानाकोपऱ्यात सुरू असतो. गणपती प्रतिष्ठापना आणि विसर्जन मिरवणुकीत हमखास असणाऱ्या या पुण्यातील ढोल ताशा विषयक आकर्षण प्रत्येकालाच असतं. केवळ देशातच नव्हे तर परदेशात देखील या ढोल ताशाची भुरळ पडलेली आहे. या ढोल ताशा पथकाचा इतिहास या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. अजूनही तुम्ही आमचा चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. पुण्याला अनेक प्रसिद्ध ढोल ताशा पथकाची परंपरा आहे. शिवमुद्रा, शिवगर्जना, श्रीराम, परशुराम, शौर्य, नादब्रह्म, रुद्रगर्जना, कलावंत यासारखे ढोल पथक दरवर्षी पुण्यातील सार्वजनिक गणेशोत्सव मिरवणुकीत ढोल ताशांचं वादन करतात. ढोल ताशा पथक मराठी संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. डॉक्टर विनायक विश्वनाथ पेंडसे म्हणजेच अप्पासाहेब पेंडसे ज्ञान प्रबोधिनी प्रशाला या शाळेच्या विद्यार्थ्यांमध्ये प्रथम ढोल ताशा पथकाला सुरुवात झाली. 1965 ला गणेशोत्सवात दंगल झाली होती आणि पोलिसांनी मिरवणुकीत वाद्य वाजवण्यास मनाई केली होती. पोलिसांच्या या निर्णयाचा विरोध अप्पासाहेबांनी केला. गळ्यात ताशा घेऊन लक्ष्मी रोडच्या चौकात उभं राहून ते वाजवू लागले. त्यावेळी लोकांनी अप्पासाहेबांना पाठिंबा दिला होता. 1975 मध्ये ज्ञान प्रबोधिनी शाळेतच मुलींच्या पहिल्या ढोल पथकाची सुरुवात झाली. ज्ञान प्रबोधिनी नंतर अनेक शाळांनी त्यांच्या ढोल पथकांची स्थापना केली. विमलाबाई गरवारे प्रशाला, नूतन मराठी विद्यालय प्रशाला आणि रमणबाग प्रशाला या शाळांनी देखील ढोल पथकांची स्थापना केली. सध्या अनेक ढोल ताशा पथकं पुण्यात मोठ्या प्रमाणावर आहेत. अप्पासाहेब पेंडसेंनी फक्त पथकं नाही तर शाळा, समाजसेवा गट, जनजागृती गट अशा इतर शाखाही सुरू केल्या. त्यांना प्रचंड जनप्रतिसाद मिळाला. अप्पासाहेब पेंडसेंनी लावून दिलेली सूत्रबद्धता आजही रमणबाग, नादब्रह्म आणि इतर बऱ्याच पथकांच्या वादनात दिसून येते. यावर्षी ढोल ताशा पथकांमध्ये तृतीयपंथीयांच्या ढोल ताशा पथकाचा देखील समावेश होणार आहे. पथकाचं नाव शिखंडी असं ठेवण्यात आलंय. हे पथक फक्त पुण्यातीलच नाही तर भारतातील पहिलं ढोलताशा पथक ठरणार आहे. सध्या तृतीयपंथीयांचं ढोलताशा पथकाचे व्हिडिओ समाज माध्यमात मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहेत. भारतीय स्वातंत्र्य लढा बळकट करण्यासाठी लोकांनी एकत्र यावं म्हणून सुरू करण्यात आलेल्या गणेशोत्सवात काळानुसार खूप बदल झालेला आहे. ढोलताशा पथकांनी डीजेच्या जमान्यातही आपली परंपरा मात्र जपलेली आहे आणि पुढे सुरू ठेवली आहे. मात्र या वर्षीच्या तृतीयपंथीयाच्या ढोलताशाच्या पथकांच्या निमित्तानं समानतेच्या दिशेनं प्रत्यक्षात टाकलेलं हे एक मोठं पाऊलच म्हणावं लागेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.